नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलमध्ये आता धमाकेदार ट्विस्ट येणार आहे. निंगी दाखवणार आहे अन्नपूर्णा देवीला कमळीची खरी ओळख. कमळी ही सरोजाचीच मुलगी आहे आणि आता कथेमध्ये येणार आहे एक मोठा ट्विस्ट. होय, कमळीच्या आगामी भागामध्ये आपण पाहणार आहोत की अखेर तो दिवस येतोच जेव्हा अन्नपूर्णा देवीला तिच्या सूनबाईची आणि कमळीची म्हणजेच सरोजाच्या मुलीची खरी ओळख समजणार आहे का हीच कमळी आहे आणि तीच आपली नात आहे. आणि अन्नपूर्णा देवी कमळीला पण मिठी मारणार आहे. निंगी सांगणार की कमळी ही आपली काकीची मुलगी आहे. तेव्हा अन्नपूर्णा देवी विचारतात की ही तर आपली सूनबाई सरोजा आहे, म्हणजे कमळीच आपली नात आहे. हे ऐकून अन्नपूर्णा देवी खूपच आनंदी होतात आणि म्हणतात की माझ्या मनात आधीच शंका होती की ही आपली नात असू शकते, पण पुरावा नव्हता. आता मात्र स्पष्ट झालेलं आहे की हीच आपली नात आहे. आता आपल्याला सरोजाला पण शोधायचं आहे आणि तिला परत घरी आणायचं आहे. दुसरीकडे सरोजासुद्धा मुंबईमध्येच आलेली असते कमळीला घेऊन जायला आणि तिला परत घ घरी घेऊन जायला येणार आहे, कारण तिला खात्री आहे का तिथे तिला तिच्या मुलीचं पण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. ती म्हणते का हे श्रीमंत लोक आहेत, माझी मुलगी ही माझ्यापासून हिरावून घेतील. जेव्हा सरोज मुंबईमध्ये येते तेव्हा तिची भेट अन्नपूर्णा देवीशी होणार आहे. अन्नपूर्णा देवी तिला विचारतात, तू जिवंत होतीस आणि आमची नात कमळीसुद्धा तुझ्याबरोबर होती, मग तू गावात का परत गेली होतीस? तू माझ्याकडे का आली नाहीस? मी इतकी संपत्ती शेवटी कोणासाठी गोळा केलेली आहे? हे ऐकून सरोजा फार भावूक होते आणि ती सांगते की कामिनीची सच्चाई, की कामिनीने तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तिच्या मुलीला पण, म्हणूनच ती ही गावात राहायला जा गेली आणि कमळीला मुंबईसारख्या गर्दीमध्ये आणि चकमकीत दुनियामध्ये पण ती येऊ देत नव्हती आणि त्यांच्यापासून तिने तिला दूर ठेवलं. पण कमळीच्या हट्टपणामुळे ती शेवटी शिक्षणासाठी मुंबईत आली. पण आता सरोजा तिला परत घेऊन जाणार आहे. अन्नपूर्णा देवी सरोजा आणि कमळीला दोघांनाही थांबवणार आहे आणि सरोजाला मिठी मारणार आहे आणि आता अनिकाला जेलमध्ये पाठवणार, कारण आता तिच्या पापाचा घडा पण भरून गेलेला आहे. पण हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.